Download the Zee five app now.
Zee मराठीवरील lakshmi niwas मालिकेत सध्या नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. आपण पाहतोय की जयंत आणि जान्हवीच्या लग्नानंतर मालिकेत बऱ्याच गोष्टी घडताना दिसतात. लक्ष्मी आणि निवास यांच्या मुलाने स्वतःचा फर्निचरचा व्यवसाय सुरू केलाय, तर भावनालाही चांगल्या पगाराची नोकरी लागली आहे. त्यात तिला सिद्धूचीही वेळोवेळी मदत मिळते. सिद्धूच्या ओळखीने आनंदीचं शाळेतही ॲडमिशन झालंय. पण आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मालिकेला नवीन वळण आलंय. विकृत वागणाऱ्या जयंतने जान्हवीची माफी मागितली. मालिकेच्या नव्या प्रोमोनुसार गुढीपाडव्याची तयारी सुरू असते. भावना पूजा करत असताना अचानक गुढी पडते. इतक्यात ती गुढी सिद्धू सावरतो. तर इकडे जयंत आणि जान्हवी गुढीपाडव्याची पूजा करतात. पूजेनंतर जयंत जान्हवीला पुन्हा कधीच त्रास देणार नाही आणि सॉरी म्हणून तिची माफी मागतो. तर भावना देखील सिद्धूला माफ करते.
सिद्धूची माफी मागून भावना आणि जयंतच्या प्रेमाच्या साथीनं जान्हवी करणार नवीन वर्षाची सुरुवात.
मॅडम, तुम्हाला नक्की माझ्याशीच बोलायचं होतं ना?
मी खरंच खूप चुकीचं वागले हो तुमच्याशी. मी तुमच्याशी असं वागायला नको होतं. तुम्हाला जमलं तर मला माफ करा.
I am sorry जानू, यापुढे मी तुला कधीच त्रास देणार नाही.
सिद्धू आनंदीला न सांगता शाळेतून घेऊन गेल्याबद्दल भावनाने त्याला कानाखाली मारली होती. तर या झालेल्या प्रकरणाबद्दल तिने माफी मागितली. त्यामुळे आता सिद्धू भावनामध्ये लवकरच प्रेम फुलताना दिसणार आहे. मालिकेच्या या प्रोमोवर प्रेक्षकांनीही चांगलीच सकारात्मकता पोस्ट केली आहे. हीच अशी सकारात्मकता मालिकेत हवी होती, जयंतचे असेच पॉझिटिव्ह सीन दाखवत जा, अशा कमेंट्स करत या नव्या प्रोमोला पसंती दिली. त्यामुळे तुम्हालाही मालिकेतील हा ट्विस्ट आवडला का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the Zee five app now.